नमस्कार मित्रांनो, आज आपण <clears throat> काँग्रेसचे काही महत्वाचे अधिवेशन आहे, सुरुवातचे 4-5 जे अधिवेशन. पहिलं अधिवेशन मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, जे LM Hume यांनी जेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली होती त्याच वेळेस पहिल्या अधिवेशनाबद्दल माहिती सांगितली होती. ओके, तर आता दुसरं अधिवेशन 1886 मध्ये झालं होतं. काय झालं होतं? 1886 मध्ये दुसरं अधिवेशन झालं होतं काँग्रेसचं. कोणाचं? तर यामध्ये दादाभाई नौरोजी हे अध्यक्ष होते. ठिकाण झालं होतं कलकत्ता. हा, कलकत्ता. कुठं? कलकत्ता. लक्षात ठेवा, पहिलं अधिवेशन विचारलं तर मुंबई, पहिलं विचारलं तर कोणतं? मुंबई. दुसरं विचारलं तर कलकत्ता. कुठं? कलकत्ता. आणि टोटल 434 लोक, म्हणजे डेफिनेटली काय झालं होतं की आता हे अधिवेशन दिवसेंदिवस वाढणं चालू झालं होतं. काय झालं होतं? 434 लोक आले होते. विशेष म्हणजे प्रतिनिधी आपल्या प्रांतातून लोकशाही प्रक्रियेद्वारे निवडून आले होते. काय आले होते? या लोकशाही प्रक्रियेद्वारे इथून प्रतिनिधी आपापल्या प्रांतातून निवडून आले होते. ओके, या आता काय झालं मग, या प्रतिनिधींना स्वतः व्हाईसरॉय लॉर्ड डफरीननं मेजवानी दिली होती. मेजवानी म्हणजे ग्रँड पार्टी. ओके, ह्या पहिल्या दुसऱ्या अधिवेशनात. मग प्रश्न असा निर्माण होते की कोणत्या अधिवेशनात डफरीननी मेजवानी दिली होती? तर दुसरं अधिवेशन. तर कलकत्त्याचं दादाभाई नौरोजी हे होते, असे तुम्हाला क्वेश्चन येतीलच. ठीक आहे, त्यानंतर समोर जाऊ आपण. त्यानंतर बघा, मग तिसरं अधिवेशन झालं. काय झालं? राष्ट्रीय काँग्रेसचं तिसरं अधिवेशन झालं. हे 87 मध्ये झालं. अधिवेशन हे वार्षिक अधिवेशन होते. काय होते हे? वार्षिक अधिवेशन. आता हे वार्षिक अधिवेशन होते याचा अर्थ काय झाला की दरवर्षी हे अधिवेशन होणेच आहे. मग याचे बदरुद्दीन तय्यबजी हे होते, याचे अध्यक्ष होते. आणि मद्रासला हे झालं होतं, ठिकाण होतं मद्रास. आणि याच्यामध्ये 607 जण म्हणजे लोकप्रतिनिधी आले होते. पहा, पहिल्याच्यात काय झाले 72, दुसऱ्याच्यात 434, ओके, त्यानंतर 607, असे कालांतराने हे अधिवेशनातले काय वाढत होते, प्रतिनिधी वाढत होते. मात्र काँग्रेसला या माध्यमातून राष्ट्रीय जागृती होत असल्याचे दिसले. ओके, काँग्रेसच्या या माध्यमातून म्हणजे ब्रिटिश सरकारला दिसलं, तर सरकार अस्वस्थ झाली. चला, आपण बनवलं होतं की एक आपण जरासं हे करायला की ब्रिटिश आम्ही तुमच्या पाठीशी आहे, पण एवढं होत आहे की दिवसेंदिवस हे काँग्रेस एकदम बलाढ्य होत चालली, पुढे जाऊन हेच आपल्याला अडथळा निर्माण म्हणजे आपल्याला काय अडथळा निर्माण करू शकते. म्हणून काय झालं होतं, सरकार अस्वस्थ झालं होतं. तसेच काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून चांगल्या वर्तनाची हमी मागण्यात आली होती. मग काय झालं, असं वाटायला लागलं. तर ह्यूम यांना वळवण्याचा प्रयत्न मात्र तो फसला होता. काय झाला होता, याला ह्यूमला बनवलं होतं पहिल्या अधिवेशनात डफरीननं, तर हा जो वळवण्याचा प्रयत्न होता तो फसला होता. ओके, तर मग डफरीनने समाप्त झाला. डफरीन जरासा गरम झाला आणि गरम होऊनच एक आदेश काढला की शासकीय कर्मचारी काँग्रेसशी संबंध ठेवू नये. शासकीय जे काही कर्मचारी असाल तुम्ही, कोणते शासकीय, हे काँग्रेस सोबत संबंध ठेवू नये असं त्यानं तिसऱ्या अधिवेशनाच्या ड्युरेशन मधले म्हटलं होतं. ओके, तसेच काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून चांगल्या वर्तमानाची हमी मागण्यात आली. आता तुम्ही म्हणजे सरकार विरुद्ध काही करू नका अशी हमी द्या, नाही तर आम्ही तुम्हाला अडथळे निर्माण करू, असं तिसरं अधिवेशनात. कारण की दिवसेंदिवस प्रतिनिधी वाढत चालले होते, प्रतिनिधी वाढत चालले म्हणजे याचा अर्थ की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे बलाढ्य बनून चालते. भारतीय राष्ट्रीय म्हणजे राष्ट्रवादाचा उदय झाला होता ना चालू एक प्रकारे. चला हे बढिया आहे. चला आता आपण जाऊ चौथ्या अधिवेशनात. कोणत्या अधिवेशनात? चौथ्या अधिवेशनात. आता चौथं अधिवेशन म्हटलं तर 1888 मधलं चौथं अधिवेशनच आहे. ओके, आता हे ठिकाण होतं अलाहाबाद. काय होतं? अलाहाबादला चौथं अधिवेशन झालं होतं आणि याचे अध्यक्ष होते जॉर्ज वूल, हे ब्रिटिश व्यक्ती होते. काय होते? जॉर्ज वूल हे ब्रिटिश व्यक्ती होते. ते घेण्यात आले. ते होऊ नये म्हणून सरकारमार्फत अनेक प्रयत्न करण्यात आले. सरकारनं अडचणी आणल्या होत्या की हे झालं नाही पाहिजे अधिवेशन, कारण की सरकारला काँग्रेस बलाढ्य होण्यात दिसण्यात चालू झाली होती. ओके, अनेक अडचणी आणल्या. अधिवेशनाला जागा मिळू दिली नाही. काय नाही मिळू दिली? महत्वाची म्हणजे या अधिवेशनाला जागा नाही मिळू दिली, असा प्रयत्न सरकारने केले. शेवटी दरभंगाचे जे महाराज होते, काय महाराज आहेत भाऊ ते, यांनी काय केलं, गव्हर्नरच्या बंगल्याच्या बाजूने एक प्रशस्त जागाच विकत घेतली. घ्या, काय घेतली? एक जागाच विकत घेतली आणि या अधिवेशनाला दिली. ठीक आहे, मग तिथं हे अधिवेशन झालं, अन्यथा हे अधिवेशन होऊ नाही देऊन राहिले होते हे ब्रिटिश लोक. ओके, या अधिवेशनाला तर विचारूच नका, तर दुप्पटच लोकसंख्या वाढली डिरेक्टली. 1284 किती झाली मग? 1284, म्हणजे दिवसेंदिवस वाढतच चाललं. मुस्लिम नेते सय्यद अहमद खान यांनी अधिवेशनात मुस्लिमांसोबत सहभागी झाले होते बघा. ओके, झाले होते, होऊ नये म्हणून प्रयत्न केला पण हे झाले होते. मात्र तरीही 200 मुस्लिम प्रतिनिधी हजर होते. काँग्रेस म्हणजे या अधिवेशनात मुस्लिमांचे नेते सय्यद अहमद यांनी काही अधिवेशनात मुस्लिमांना सहभागी होऊ नये असा प्रयत्न केला, कारण की ते ब्रिटिशांसोबत होते. कारण आणि पण तरीही किती जण झाले होते? 200 मुस्लिम यामध्ये सहभागी झाले होते. ठीक आहे, त्यानंतर पाचवं अधिवेशन बघू आपण. कोणतं अधिवेशन? पाचवं. आता पाचवं अधिवेशन बनलं होतं हे 1889 मध्ये पाचवं अधिवेशन झालं होतं. किती? 1889 मध्ये पाचवं अधिवेशन आहे. विल्यम बेडन बर्न हे काय होते, याचे अध्यक्ष होते आणि ठिकाण होतं बॉम्बे. आणि महत्वाचं म्हणजे काय, कोणत्या अधिवेशनात महिला होत्या? तर पाचव्या अधिवेशनात महिला होत्या. काय होत्या? महिला. सुमारे 10 महिला यामध्ये होत्या. किती महिला होत्या? 10 मध्ये. ओके, आणि अध्यक्ष उदारमतवादी होता हा व्यक्ती. हा जो व्यक्ती होता उदारमतवादी, मतवादी म्हणजे दिलेर म्हणू शकतो आपण, उदारमतवादी. ओके, तर 10 महिला होत्या. यामध्ये जसं पंडिता महाराष्ट्रातल्या काही आपण म्हणू शकतो, महाराष्ट्रातल्या पंडिता रमाबाई, काशीबाई कानिटकर, शेवंतीबाई त्र्यंबक, शांताबाई निंबके इत्यादींचा यामध्ये समावेश होता. अशा प्रकारे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन झाले. ओके, आणि या अधिवेशनातून म्हणजे भारत एक प्रबळ होत चाललं हे इथे दिसून आलं.